मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 13. मागील भागात. वहिनी, त्यांना सोडा, हुकलेले आहेत ते दोघे. भांडल्याशिवाय जेवण झिरत नाही त्यांचं. तुम्ही आमच्या पोटपाण्याचं बघा. राज हळूच दोघींच्या शेजारी बसून म्हणाला. आता पुढे. खूप भूक लागलीये. राज आपल्या पोटावर हात फिरवत म्हणाला. माई, तुमच्या हाताचा पॅग. खुशीने डोळे मोठे करून गोंधळून त्यांना पाहिलं. हो पॅग, तो पण पहिल्या धारेचा चांगला. इथं आलो की आपलं ठरलेलं असतं पॅग. काय माई? राज पण हसतच म्हणाला तसं तिने आणखीनच डोळे मोठे केले. अशी नको बघू, चल मी सांगते तुला त्याचा पॅग कोणता. माई हसतच तिला घेऊन उठल्या. काय मग राज, अन्या, झाली का तुमची सेटलमेंट की बाकी आहे अजून काही? थोडा वेळ गेला तसं दादा त्यांच्या रूममधून बाहेर येत त्यांच्या शेजारी बसत म्हणाले, दादासाहेब, हे काय बरोबर नाही केलं तुम्ही. या करणच्या वरातीत चांगला धिंगाणा घालायचा होता मला. किती प्रॅक्टिस केली होती मी. असं कोण लग्न करतं? शरयू चेहरा पाडत दादांना पाहत म्हणाली. अनिरुद्धनी लगेच तिच्या डोक्यात टपली मारत तिला शांत केलं आणि समोर पाहायला इशारा केला. समोरून खुशी आणि माई हातात नाश्ता घेऊन येत होत्या. त्यांना पाहून लगेच ती पण शांत बसली. माईनी हसतच ट्रे टेबलवर ठेवला तसे सगळे त्यावर तुटून पडले. पटापट आपली प्लेट उचलून खायला लागले. अरे हळू खा रे सगळे. हा घे रे तुझा पॅग. माईने हसतच दुधाचा भरलेला ग्लास राजसमोर धरला. वा, आत्ता कसं? कृष्णामाईचा अमृत आणलंय आमच्या माईने. राज म्हणाला तसे सगळे त्याला हसत पाहू लागले. हसत खेळत मस्करी करत सगळ्यांचा नाश्ता चालू होता. करण पण आज खूप खुश दिसत होता. घर छान अगदी भरल्यासारखं वाटत होतं. खुशी कौतुकाने सगळ्यांना पाहत होती. दादा, माई, चला निघतो आता. उद्या येतो सकाळी. तिघंही नाश्ता संपवून निरोप घेत म्हणाले. अरे एका रात्रीसाठी कशाला जायचं? राहा की आजच्या दिवस. उद्या पूजा झाली की जा. रात्री मस्त तुमच्या आवडीचं बेत करू. काय ग शरयू? मी पण तेच म्हणत होती माई. अन्या, राज, राहा की. उद्या जा. दादा पण आग्रह करत म्हणाले. नको दादा, उद्या येतो सकाळी लवकर. आज गडबडीत आलो. या राजने फोन करून असशील तसा निघून ये म्हणून सांगितला तर मीटिंग अर्धवट सोडून निघलोय. डॅडचा दोनदा फोन येऊन गेला. हो माई, मी पण उद्याच येते. आमचे लॉयर पप्पा आज रात्रीच्या फ्लाईटनी दिल्लीला निघालेत. जाताना मी दिसली नाही ना घरात तर राडा घालतील. शरयू हसतच म्हणाली. लेका, आमच्या मास्तरीन बाई छडी घेऊन बसल्या असतील दारात.
हे बघ 10 मिस कॉल. राज खिशातून फोन दाखवत म्हणाला. तसे सगळे हसायला लागले. हसताय काय लेकांनो? दादांचा मंत्र फॉलो करतो. लग्नानंतर फक्त जी राणी सरकार तुम्ही म्हणाल तसं एवढं म्हणायलाच काय तोंड ते उघडायचं. काय दादा, बरोबर आहे ना? राज हसत म्हणाला. तसं दादांनी पण त्याला अंगठा दाखवत दुजोरा दिला. राज म्हणाला तसं करणनी पण चोरून एक नजर खुशीला पाहिलं आणि गालात हसला. हसू नको तू पण, लक्षात ठेव आता तुझी भाषणबाजी बाहेर ठेवायची. बायकोसमोर फक्त जी राणी सरकार एवढंच म्हणायचं काय? सुखात राहशील लेका. राज शेजारी उभ्या करणच्या कानात हळूच पुटपुटला. चला वहिनी, येतो म्हणतच राज हसतच बाहेर निघाला. सगळे एक एक करून निरोप घेत बाहेर निघाले आणि सगळे निघून गेले. त्यानंतर 7 वाजत आले, अजून कसा आला नाही? माई फोन हातात घेत सोफ्यावर बसत दादांना म्हणाल्या. सगळे निघताना निरोप घेऊन आपापल्या कामाला लागले होते. खुशी किचनमध्ये नीलूला मदत करायला गेली तर करण स्टडी रूममध्ये, दादा आणि माई हॉलमध्ये बसून बोलत होते. सुनीता, गाडी पाठवली आहे, ट्रॅफिक लागलं असेल, नको काळजी करू, येईल तो वेळेत. दादा पेपरमधून डोकं वर काढत म्हणाले. अहो 6 वाजतात म्हणाला होतात ना तुम्ही? आता 1 तास होऊन गेला. फोन करून बघू का? कुठे राहिला काय माहीत. माई काळजीत पुन्हा दाराकडे पाहत म्हणाल्या. सुनीता, दिवा नाही लावला आज? विसरली की काय? 7 वाजत आले. अक्का आपली जपमाळ जपत घड्याळात पाहत म्हणाल्या. हो अक्का, विसरूनच गेले. थांबा सांगते खुशीला, लावेल ती. माई, दिवा मी लावला तर चालेल ना? खुशीने किचनमधून बाहेर येत माईंना विचारलं. अगं विचारते काय, त्यासाठीच आवाज देणार होते बघ तुला. जा जाऊन लाव, माझं काही लक्ष नाही लागायचं बघ. माई पुन्हा दाराकडे पाहत म्हणाल्या. काय झालं माई, बरं वाटते ना तुम्हाला? चेहरा का असा दिसतोय तुमचा? माईची चाललेली चलबिचल पाहत तिने विचारलं. सुनबाई, काही नाही झालं तिला, तू जा, मी आहे, काही लागलं तर सांगतो. दादा म्हणाले. तशी खुशी दिवा लावायला निघाली. माई काळजीतच सारख्या दरवाजातून जाऊन पाहायच्या आणि पुन्हा मागे फिरायच्या. कुणाची तरी आतुरतेने वाट पाहत असल्यासारखे वाटत होत्या. अहो तुम्ही जरा लक्ष ठेवा, आला की आवाज द्या लगेच, मी आलेच जरा देवासमोर हात जोडून म्हणतच माई देवघरात निघाल्या. दादांनी मान डोलवतच होकार दिला आणि पुन्हा पेपरमध्ये डोकं घुसवलं. खुशीने देवापाशी दिवा लावला आणि आरतीचं ताटात दिवा ठेवत बाहेर तुळशीकडे जायला निघाली. ताट घेऊन दरवाजातून बाहेर जाणार तसं समोरून एक आवाज ऐकू आला. माई, मी आलो ग.
आत येत खांद्यावरची आपली बॅग सावरत जोरात ओरडला. समोर पाहून पुन्हा एकदा आवाज द्यायला तोंड उघडणार तोच नजर समोर आरतीचं ताट घेऊन उभ्या असणाऱ्या खुशीवर पडली. गोंधळून त्यांनी तिला वरून खालपर्यंत निहाळलं. ओह, चुकीच्या घरात आलो की काय? आमची जया भादुरी एवढी यंग कशी झाली? मनात म्हणत त्यांनी तिच्याभोवती गोल फिरत तिला नीट नीट पाहिलं आणि पुन्हा एक नजर आत घराकडे टाकली. घर तर बरोबर आहे. आमचे अमिताभ बच्चन तर इथेच उभे आहेत. मागे उभ्या दादांना पाहत तो मनात म्हणाला, मग आमची जया भादुरी कशी बदलली? हा कोण आता? देवा आमचं. कशी वाटली अप्सरा? समोर खुशीला एकटक पाहणाऱ्या त्या मुलाच्या कानाशी येऊन माई हळूच पुटपुटल्या. मगाशी देवघरातून बाहेर येताना माईच्या कानी त्याचा आवाज पडला तशा त्या आनंदाने पळतच त्याच्याजवळ आल्या होत्या. कोण अप्सरा? त्या मुलाने पण हळूच माईच्या कानात खुसूरफुसूर केली. माझ्या इंद्राची अप्सरा, माई डोळ्यांनी समोर खुशीकडे इशारा करत म्हणाल्या. काय? ही आहे ती? ओ मेरी भाभी माँ, आमच्या किंग खानची काजल, माझी प्यारी वहिनी, आनंदाने ओरडतच तो मुलगा खुशीला गिरट्या घालत म्हणाला. खुशी गोंधळून सारखी त्याला तर कधी माईंना पाहत होती. अर्जुन? स्टडी रूममधून बाहेर येत करण त्याला पाहत आनंदातच ओरडला. हे करणदा! तोही पळतच जाऊन करणच्या गळ्यात पडला. खुशी आता अजूनच गोंधळून दोघांना पाहत होती. सगळे समोरचा रामभरत मिलापा आनंदाने पाहत होते. काय म्हणतायत आमचे छोटे सरकार? दादांनी त्याच्या पाठीवर थाप टाकत विचारलं तसा अर्जुनने करणला सोडून दादाला पाहिलं. दादा, मी एकदम कूल आणि तुम्ही कसे आहात? त्याच्या पाया पडत त्यांनीही हसतच विचारलं. मी पण एकदम कूल. काय रे, तिकडं जाऊन या अक्काला विसरला की काय? मागून अक्कानी जोरदार आवाज दिला तशी त्यांनी त्याच्याकडे धाव घेतली. हाय स्वीटहार्ट, तुला कसा विसरेन मी? त्यांच्याही पाया पडत अर्जुनने अक्कांना मिठी मारली. लबाड भोका, हायपाय करायला मी काय तुझ्या कॉलेजची मैत्रीण आहे का? अभी तो तुम जवान है अक्का. अर्जुन हसतच माझी टिंगल करतोस होय रे? अक्का त्याचा कान पिळत म्हणाल्या. गोपूदादा, गायत्रीदी, आमची प्रिन्सेस कुठे आहे? अर्जुनने इकडे तिकडे नजर वळवत विचारलं.
ते तिघे गेलेत बाहेर, येतील थोड्या वेळात. जा, जाऊन आधी तिच्या गळ्यात पड. पूर येईल नाहीतर इथे. कधीच वाट बघते तुझी. अक्का समोर माईकडे इशारा करत म्हणाल्या. हो गं माझी मदर इंडिया, आता कशाला रडतेस गं? मी आलोय ना. अर्जुन माईंना घट्ट मिठी मारत म्हणाला. तुला काही कळायचं, आनंदाश्रू आहेत हे. किती दिवसाने समोर पाहते तुला. माई त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत हसतच म्हणाल्या. थांब थांब एक मिनिट, मला माहितेय तुझे पुढचे डायलॉग. किती खराब झालंय गं माझं कोकरू, पार वाळून गेलंय. त्या मेल्या हॉस्टेलला काही खायला घालतात की नाही काय माहीत. तरी मी तुझ्या दादांना म्हणत होते नका पाठवू नका पाठवू माझ्या अर्जुनला, पण ते कसले ऐकतात माझं. अर्जुन माईची ॲक्टिंग करत त्यांच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणत होता. त्याची ती नौटंकी बघून सगळेच खळखळून हसायला लागले. बरोबर बोलतोय ना मी? अर्जुनने हसतच माईला विचारलं. बदमाश झालाय रे खूप, माझी मस्करी करतोय. हलकीच एक चापट त्याच्या गालावर मारत माई म्हणाल्या. चल तुझी ओळख करून देते. म्हणतच माईने मागे उभ्या खुशीला हाताने जवळ बोलवत बोलवलं. खुशी, हा अर्जुन, आमचं शेंडेफळ. डॉक्टर होईल आता, शेवटच्या वर्षाला आहे हॉस्टेलला तो शिकायला. माई तिचा उडलेला गोंधळ कमी करत म्हणाल्या. अर्जुन, ही खुशी, तुझी वहिनी. चल पाया पड. माई खुशीची ओळख करून देत म्हणाल्या. हाय वहिनी. आपली स्टाईल हटके आहे माई. म्हणतच त्याने खुशीला मिठी मारली. अर्जुन, ही कोणती पद्धत वहिनीला भेटायची? माई त्याला पाठून धपाटा घातला. अगं जरा तुझ्या इंद्राला बघ ना, कसा चिडका पापड झालाय मी मिठी मारली तर. त्याला नाही मिळाली वाटतं अजून मिठी मारायला. बघतोय बघ कसा माझ्याकडे. थांब ना, थोडी अजून मज्जा घेऊ दे त्याची. खूप दिवस झाले त्याचा मार नाही खाल्ला. भूक नाही लागायची नाहीतर मला. अर्जुन समोर करणला पाहत हळूच माईला म्हणाला. तशी माई पण इंद्रावर नजर टाकली तर खरंच तो रागात त्यालाच पाहत होता. तू नसतो सुधरत कधी. जा बघ तुझं तू. त्याचा मार पडला ना मग माझ्याकडे नको येऊ. माई पण अंग काढून घेत म्हणाल्या. मी काय म्हणतोय वहिनी, कशी आहेस तू? अरे आल्या आल्या काय महत्वाचं बोलायचं तुला, उद्या बोलू आपण. तू जा ना, तुझी तयारी कर उद्याची. किती आकडे झाले ग वहिनी. तो हळूच पुन्हा तिच्या कानाशी फुसफुसला. तिला पण आता जाम मज्जा येत होती करणला असं पाहून. थांब, तू असा नाही ऐकायचा, नेहमीच्या भाषेत सांगतो तुला. रागातच आपल्या हाताची मूठ त्यासमोर दाखवत त्याच्या दिशेने धावला. बघ, म्हटलो होतो ना तुला, लय चिडका आहे तुझा नवरा. अर्जुन खुशीला म्हणाला आणि तिला सोडत पळत सुटला.
दोघंही पूर्ण घरात पळत गोंधळ घालत सुटले होते. अर्जुन पुढे पुढे आणि त्याला पकडायला करण त्याच्यामागे. सगळेच हसून त्यांची ती पकडापकडी पाहत होते. माई आपल्या डोळ्यांच्या काटा पुसत समाधानाने त्यांच्या भरल्या गोकुळाला पाहत होत्या, तर खुशी तिच्या चिडक्या पापडला. गोपालजी, चल बाबा, हात चालव पटापट, अजून खूप कामं कोळंबली आहेत. केव्हा उरकायची? लोक यायला सुरुवात झाली की त्यांच्यासमोर काही शोभा नको. दादासाहेब लॉनमध्ये गोपालजी आणि काही लोकांना सूचना देत त्यांच्याकडून तयारी करून घेत होते. दादांच्या घरी एखादे कार्य म्हणजे लोकांसाठी पर्वणीच असायची. त्यांना भेटायची, त्याच्याशी बोलायची. सगळे जातीनं हजर राहायचे. आज पूजेचे औचित्य साधून दादांनी पण करणच्या लग्नात राहिलेली सगळी कसर भरून काढायचं ठरवलं होतं. त्यांच्या पक्षातील लोक, कार्यकर्ते, मित्र, आप्तेष्ट मताच्या रूपात नेहमीच त्यांची साथ देणार अशी त्यांची प्रेमळ जनता. सर्वांनाच आज आग्रह आमंत्रण होतं. चूलबंद आमंत्रण म्हणा ना, त्याचीच तयारी चालू होती. बाहेर लॉनमध्ये रात्रीच मोठा मंडप घालून भव्य असा गुलमोहर बंगला पण सज्ज झाला होता स्वागतासाठी. एक्स्ट्रा सिक्युरिटी, पार्किंग स्टाफ, नोकरचाकर, इव्हेंट मॅनेजमेंट सगळे सकाळपासून आपल्या कामाला लागले होते. दादाच्या आणि करणच्या देखरेखीखाली सगळी कामं सुरळीत आणि शिस्तीत काम चालू होती. सकाळचे 7 वाजून गेले होते. बाहेरची आघाडी दादा सांभाळत होते, तर घरात नीलूला हाताशी घेऊन माईनी सगळी पूजेची तयारी करून ठेवली होती. सगळं अक्का सांगत होत्या त्याप्रमाणे माई यथासांग पार पाडत होत्या. वहिनी, आत येऊ? गायत्रीने दार वाजवलं तशी खुशी तंद्रीतून बाहेर आली. आज माहेरची माणसं भेटणार या आनंदात कशात लक्षच लागत नव्हतं तिचं. कधी एकदा बाबा आणि आईला पाहते असं झालं होतं. या ना गायत्रीताई, तिथे का उभ्या? खुशी हसतच म्हणाली तसं गायत्री दोन मेकअप आर्टिस्टना घेऊन आत शिरली. वहिनी, या दोघी मेकअप आर्टिस्ट आहेत. या देतील तुझी तयारी करून. मी कालच जाऊन सांगून आले होते. तू घे आवरायला, मी इथे आहे. गायत्रीने सांगितलं तसं त्या दोघींनी तिची तयारी करायला घेतली. गायत्री जसं सांगत होती त्याप्रमाणे त्या दोघी तिला सजवत होत्या. एक तासभरात दोघींनी सराईपणे हात चालवत तिची सगळी तयारी करून दिली. वहिनी, खूप सुंदर दिसताय. करणदाला असा साधा सिंपल लूक आवडतो. मला तर इतकं आवडायचं नटायला, पण जास्त मेकअप केला की नेहमी ओरडायचा तो मला. कशाला लागतो म्हणे इतका भपका करायला.
माणसाने जसं आहे तसं दिसावं. तू मुळीच सुंदर आहेस, या सगळ्यांची काय गरज आहे तुला? गायत्री हसून तिला आरशात पाहत सांगत होती. पण खुशी तिच्या बोलण्याकडे कमी आणि तिच्या चेहऱ्याकडे जास्त लक्ष देत होती. आल्यापासून आज पहिल्यांदा तिने गायत्रीला असं हसताना पाहिलं होतं. गायत्रीताई, हसताना किती छान दिसता तुम्ही, खुशी आरशातून तिचा चेहरा निहाळत म्हणाली. गायत्रीच्या चेहऱ्यावर हसू मावळलं आणि त्याची जागा पुन्हा एकदा शांततेत घेतली. तिला असं शांत झालेलं पाहून खुशीला कसंसं झालं. काय झालं गायत्रीताई, मी काही चुकीचं बोलले का? तुम्ही खरंच खूप छान दिसता म्हणून मी. नाही गं, तू काही चुकीचं नाही बोललीस. मलाच काहीतरी आठवलं तुला असं सजलेलं पाहून म्हणून, गायत्री आपल्या ओल्या पापण्या फडकवत म्हणाली. गायत्रीचा अचानक बदललेला सूर पाहत खुशीने पुढे न विचारता गप राहण्यात पसंत केलं. गायत्रीताई चला, गायत्रीताई चला, तुम्हाला आवडतं ना सजायला, मी मदत करते आज तुम्हाला. तुम्ही मला सांगा, त्याप्रमाणे मी तुमची तयारी करून देते. खुशी विषय बदलत हसतच म्हणाली. माझी झाली की तयारी, अजून काय सजायचं? गायत्री स्वतःकडे पाहत म्हणाली. गायत्रीताई, ही साडी छानच आहे, पण काल माईनी दिलेली साडी घाला ना, छान दिसेल ती तुम्हाला. त्यांना पण छान वाटेल तुम्हाला त्या साडीत पाहून. खुशी काल काही ऐकलंच नाही अशा आविर्भावात तिला म्हणाली. नको कशाला, मी काल काय सांगितलं ऐकलं नाहीस का तू? नाही, असंही आता या सगळ्यात मोह माझ्यासाठी नाही, मी अशीच चांगली आहे. गायत्री एकदम नीरसपणे म्हणाली. मम्मा मम्मा, हे बघ काय झालं, मी पडली, आ मम्मा दुखतंय. दोघी बोलत होत्या तेवढ्यात आर्या रडतच गायत्रीकडे पळत आली. हाताच्या कोपराला थोडंसं खरचटलं होतं ते दाखवत मोठमोठ्याने रडत होती. तिला असं रडताना पाहून गायत्रीने पटकन तिला उचलून घेतलं आणि तिचा हात पाहू लागली. पिल्लू, तुला किती वेळा सांगितलं ग, पळत नको जाऊस, नीट खेळत जा ना, ऐकत का नाहीस ग तू? आता लागलं ना? गायत्री डोळ्यात पाणी आणून रागवत तिच्या हातावर फुंकार घालत होती. आर्या, तू स्ट्रॉंग गर्ल आहेस ना, मग असं रडायचं नाही, फाईट करायचं असतं. रडत बसली तर मग तू स्ट्रॉंग कशी होणार? खुशीने शेजारच्या ड्रॉवरमधून मलम काढलं आणि तिच्या हातावर लावत हसून म्हणाली, नवली मामी, मी स्ट्रॉंग गर्ल आहे. ही मम्माच ललते सालकी, ही नाही माझी स्ट्रॉंग मम्मा. आर्या एकदम निरागसपणे म्हणाली तशी खुशीने गायत्रीवर नजर टाकली तर ती अजूनच डोळ्यात पाणी आणून तिला पाहत होती. नाही, आर्याची मम्मा तर खूप खूप स्ट्रॉंग आहे, पण तिला आर्याची काळजी वाटते म्हणून ती रडते, हो ना आर्याची मम्मा? खुशीने हसत गायत्रीकडे पाहिलं तसं तिने डोळे पुसत मान हलवली. बघ आता नाही रडत मम्मा. जा, जाऊन खेळ जा. नीट खेळ हा, पडू नकोस. खुशीने समजावलं तशी ती हळूच बाहेर गेली. गायत्रीताई, तुम्हाला राग नसेल येणार तर मी काही बोलू? आर्याला पाहत खुशीने तिच्या चेहऱ्यावरचा आनंद घेत विचारलं. अगं बोल की, परवानगी कशाला मागतेस? गायत्री म्हणाली तशी खुशी तिच्या बाजूला येऊन बसली. गायत्रीताई, मला नाही माहीत तुमच्यासोबत काय झालंय आणि मी ते विचारून तुम्हाला त्याची आठवण नाही करून देणार. मी काही इतकी मोठी नाही, पण तरी एक गोष्ट सांगावीशी वाटते. माझे बाबा नेहमी ही गोष्ट आम्हाला सांगायचे. आपण दुःखाला जितकं जास्त कुरवाळत बसतो ना, तितकं ते आपल्याला घट्ट बिलगून बसतं. आपल्याला त्याला स्वतःपासून दूर करावं लागतं, तरच समोरचं सुख आपल्याला नजरेस पडतं. तुमच्यासमोर देखील सुखाच्या रूपात गोड आर्या आहे, प्रेमळ भाऊ आहेत, माया लावणारी माई, दादा सगळे आहेत. त्यांच्यासाठी एकदा जगून पहा ना, आयुष्य खूप सुंदर वाटायला लागेल. मी असं नाही म्हणत की सगळं मागचं विसरून जा, ते शक्य नाही माहितीये मला. पण त्या आठवणी आनंदाच्या रूपात आठवल्या तर आर्याच्या बाबांना पण आवडेल ना? त्यांनाही तुम्ही हसताना जास्त आवडत असणार, हो ना? गायत्रीने भरल्या डोळ्यांनी भावारून तिला पाहिलं. मगाशी हेच आठवलं ना तुम्हाला? खुशीने विचारलं तसे तिचे डोळे वाहायला लागले. तिचे डोळे पुसत खुशी पुढे बोलू लागली. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करून घ्या. नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमची पहिली वेळ असाल तर जरूर पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. एपिसोड्स तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.